करतो. डॉक्टर, अक्कलदाढ काढली तर खरंच माझी अक्कल कमी होईल का? किंवा डॉक्टर, या वयात अक्कलदाढ आली म्हणजे आता खरी अक्कल आली का? अशा मजेशीर प्रश्नानंतर जेव्हा संवाद सुरू होतो तेव्हा पेशंटच्याही अक्कलदाढीविषयीच्या ज्ञानात नक्कीच भर पडते. म्हणूनच आजच्या व्हिडिओचा टॉपिक आहे अक्कलदाढ. नमस्कार मित्रांनो, मी स्माईल कोच Dr. Sagar Gopale या नवीन व्हिडिओमध्ये तुमच्या सर्वांचं मनापासून स्वागत करतो. प्रत्येकाच्या मनात हा प्रश्न असतो की ही अक्कलदाढ नक्की येते कधी? तर साधारण ही अक्कलदाढ वयाच्या 18 ते 25 वर्षा या कालावधीमध्ये येते आणि मग 25 वर्षानंतर जर ती हाडामध्ये अडकलेली असेल किंवा अर्धवट उगवलेली असेल तर मग ती पूर्ण उगवण्याची शक्यता अगदी नगण्य असते. मग ही अक्कलदाढ प्रत्येकाला येते का? तर साधारण 90% लोकांना आपल्या तोंडामध्ये 4 अक्कलदाढी उगवतात. क्वचितच अगदी 5 ते 6% लोकांना 1 किंवा 2 अक्कलदाढ कमी असतात आणि अगदी 2 ते 3% लोकांना अक्कलदाढच नसते. पण उरलेल्या 90% लोकांना अक्कलदाढ असतात आणि या 4 अक्कलदाढा वरच्या जबड्यामध्ये उजव्या साईडला एक, डाव्या साईडला एक, खालच्या जबड्यामध्ये उजव्या साईडला एक, डाव्या साईडला एक, अशा 4 कोपऱ्यामध्ये 4 अक्कलदाढा उगवत असतात. मग अनेकदा प्रश्न पडतो की उगवलेली प्रत्येक अक्कलदाढ काढावीच लागते का? तर बिलकुल नाही. जर तुमची अक्कलदाढ व्यवस्थित उगवलेली असेल आणि तिला कीड लागलेली नसेल, त्याच्यामध्ये अन्नकण अडकत नसतील तर ती काढायची कुठली गरज नाही. अक्कलदाढ फक्त 2 परिस्थितीमध्ये काढावी लागते. एक, जर ती अर्धवट उगवलेली असेल आणि त्यामुळे हिरडीच्या आणि दाढीच्या मध्ये अन्नाचे कण अडकून इन्फेक्शन होत असेल तर आपल्याला अक्कलदाढ काढावी लागते, किंवा उगवलेली अक्कलदाढ किडली असेल आणि त्याला ट्रीटमेंट करण्याची कुठली शक्यता नसेल तर मग ती अक्कलदाढ काढावी लागते. अनेकदा लोक विचारतात की जसं इतर दातांना आपण रूट कॅनल करून वाचवतो तसं या अक्कलदाढीला पण वाचवू शकतो का? तर नक्कीच. जर पेशंटची अक्कलदाढ व्यवस्थित उगवलेली असेल आणि पेशंटचं तोंड व्यवस्थित उघडत असेल तर आपण त्याही दाताला म्हणजे अक्कलदाढीला रूट कॅनल करून नक्कीच वाचवू शकतो. आणि सर्वात शेवटचा आणि मजेशीर प्रश्न म्हणजे खरंच अक्कलदाढीचा आणि अकलेचा काही संबंध आहे का? तर मित्रांनो, साधारण अक्कलदाढ 18 ते 25 वर्षाच्या दरम्यान येते आणि असं समजलं जातं की 18व्या वर्षी माणसाला अक्कल येऊन माणूस प्रगल्भ होतो, म्हणून कदाचित तिला अक्कलदाढ म्हणण्याची प्रथा सुरू झाली असेल. बाकी अक्कलदाढीचा आणि अकलेचा नक्कीच काही संबंध नाही. धन्यवाद.